हो ਅੰਬਰ ਹੇਠਾਂ ਧਰਤੀ ਵਸਦੀ, ਇੱਥੇ ਹਰ ਰੁੱਤ ਹੱਸਦੀ ਹੋ। ਕਿੰਨਾ ਸੋਹਣਾ ਦੇਸ ਹੈ ਮੇਰਾ, ਦੇਸ ਹੈ ਮੇਰਾ, ਦੇਸ ਹੈ ਮੇਰਾ। ਕਿੰਨਾ ਸੋਹਣਾ ਦੇਸ ਹੈ ਮੇਰਾ, ਦੇਸ ਹੈ ਮੇਰਾ, ਦੇਸ ਹੈ ਮੇਰਾ, ਦੇਸ ਹੈ ਮੇਰਾ।
मी बऱ्याच शाळेमध्ये जातोय, कार्यक्रम घेतोय किंवा तिथं उपस्थिती असते, पण काहीतरी वेगळे आणि काहीतरी समाज घडवायचं जी तळमळ आहे ही प्रत्येक शिक्षक असेल, प्रत्येक विद्यार्थी असेल, पालक असेल, त्यांच्या मनामध्ये ही जाणवती. वेगवेगळ्या घटनेच्या माध्यमातून, इतिहासामधून काहीतरी शिकलं पाहिजे. ही जी गोष्ट आहे ही आपले शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पुरवतात. सर, आपण ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेला आपल्या शाळेमध्ये प्रार्थना असायची, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. ही दोनच वाक्य लक्षात ठेवली तर आपल्या देशाच्या अखंडतेला अजिबात धक्का लागणार नाही. आणि ह्या गोष्टी आता, आणि अजून एक गोष्ट शिकवली शिक्षकांनी की
जो प्रसंग पाहिला पहलगामचा, इथं पाहिल्यानंतर माझ्यासारखा माणूस इथं खुर्चीत बसून रडला इथं पाहिल्यानंतर. आणि त्या मुलांसाठी खरं टाळ्या वाजवा ज्यांनी ते सादरीकरण केलं. अगदी तो क्षण असा ज्वलंत वाटत होता, समोर पाहिल्यासारखं वाटत होतं. इथं त्यांनी जे मरण्याची ऍक्टिंग केली गोळ्या घातल्यानंतर, त्या मुली ज्या रडत होत्या, ऍक्टिंग होती ती, पण ती साक्षात अशी ओरिजिनल वाटत होती. मला सांगा, हे समोर नाटक पाहिल्यानंतर आपल्या अंगावरती शहारे येतात. ज्या माझ्या भगिनींनी तो प्रसंग तिथं पाहिला डोळ्यांनी, तो अनुभवला, आपला पती समोर गोळ्या घातल्या जात आहेत. एक लक्षात ठेवा, सगळ्यात वाईट गोष्ट की जात विचारून गोळ्या घातल्या. म्हणून हिंदुस्थान किती मोठा आहे, हिंदुस्थानाचे विचार किती मोठे आहेत. ऑपरेशन सिंदूर नंतर खऱ्या अर्थानं जगाने पाहिलं की हा हिंदुस्थान पीछेवाला नाही है भाई और बहनों, हे अभी का है. मला हे सांगायचं आहे की इथं जे सादरीकरण केलं त्याबद्दल मला मनापासून आनंद आणि माझं अंतःकरण भरून आलं. आणि युनेस्कोमध्ये 12 किल्ल्यांचं जे आपल्या नाव नोंदलं गेलं, आता आपल्या त्या किल्ल्यांना झळाळी मिळणार आहे. खऱ्या अर्थानं शिवरायांच्या विचारांना न्याय मिळाला. पक्ष म्हणून नाही, पण मी या आताचं शासन आहे त्यांना धन्यवाद देतो, देवेंद्र फडणवीस असतील त्यांना.
त्यांनी एक महत्वाचं काम केलं. ज्या अफजल खानाला छत्रपती शिवाजी जो प्रसंग पाहिला आपण समोर, त्या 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 प्रसंगामध्ये सुद्धा मी त्या पात्रातील सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद देईन. आणि खरंच त्या अफजल खानाचं पात्र केलं होतं ना, खरं त्या मुलाला मी मनापासून धन्यवाद देईन. तो ओरिजिनल वाटत होता. तो सय्यद बंदा सुद्धा होता ना, तो सुद्धा तसा. तुम्ही पात्र सर बरोबर निवडली, त्यांचे चेहरे, त्यांचा रंग, त्यांच्या तब्येती, चला हरकत नाही, हा ते दिसलंच पाहिजे ओरिजिनल. आणि हे पाहत असताना एक सांगतो, जिजाऊ मासाहेब बोलायच्या, शिवबा, माणसाला वाईट विचाराच्या माणसाला जात नसते, त्याची जात एकच असते, त्याची जात म्हणजे वाईट विचार. म्हणून इतिहासामध्ये ब्राह्मण असेल, मराठा असतील, देशमुख असतील, इतर सगळे असतील, आम्हाला इतिहास सांगताना कधी कधी भीती वाटते आडनाव घ्यायला, परंतु त्या त्या काळात ज्यांनी ज्यांनी शिवाजीराजांच्या विरोधात, शंभूराजांच्या आपल्या लोकांचं सांगतोय, जे बंड केलं, त्यांच्या विरोधात वागले ना, त्यांना जात नव्हती, ती विकृती होती, लक्षात ठेवा. आणि या पहलगामच्या हल्ल्यानंतर साऱ्या
6 जून 1674 साली महाराजांचा राज्याभिषेकावेळी महाराजांनी हिरोजींना विचारलं, हिरोजी, राजधानीचा गड तुम्ही बांधला, बोला हिरोजी, तुम्हाला बक्षीस म्हणून काय हवंय? त्यावेळी हिरोजी बोलतात, काही नको राज. महाराज बोलतात, हिरोजी, स्वतःच घरदार विकून राजधानीचा गड तुम्ही बांधला, तुम्हाला बक्षीस म्हणून काहीतरी मागावंच लागेल. राजांच्या हट्टापायी हिरोजी बोलले, राज, तुम्ही जगदेश्वराच्या मंदिरापुढे या, मग मी काहीतरी मागणार आहे. त्यानंतर महाराज जगदेश्वराचे दर्शन करण्यासाठी मंदिरात निघाले. त्यावेळी हिरोजी हातात एक दगड घेऊन उभे होते. राज, एकच मागणं आहे तुमच्याकडं, तुम्ही म्हणाला होता काही बक्षीस म्हणून महाग, हा दगड या पायरीला लावण्याची अनुमती द्या राज. त्या दगडावर माझं नाव कोरले राज. राजांना आश्चर्य वाटलं, सोने चांदी जमीन जुमला काहीच नाही मागितलं, मागून काय मागितलं? एका दगडावर नाव कोरण्याची अनुमती. राजांनी विचारलं हिरोजीला, असं का? त्यावेळी हिरोजी बोलतात, राज, जेव्हा जेव्हा तुम्ही रायगडावर असाल तेव्हा तेव्हा तुम्ही जगदेश्वराच्या दर्शनाला याल आणि जाताना तुमचा पाय या पायरीवर पडेल.
आणि तुमच्या पायाची पायधुळी या पायरीवर म्हणजेच माझ्या नावावर सतत अभिषेक करत राहील. राज, एवढं भाग्य आमच्या पदरात टाका. बांधवांनो, सेवा काय असते हे जगाच्या पाठीवरचे सर्वात आदर्श उदाहरण आहे. आणि आज ही पायरी आहे ना, आजही रायगडावर तशी तशी अस्तित्वात आहे. आणि त्या पायरीवर काही अक्षरं कोरली, ती अक्षर आहेत त्यावेळचे स्वराज्याचे बांधकाम प्रमुख हिरोजी इंदलकरांची. आणि ती अक्षरं आम्हाला संदेश देतात, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. हिरोजी सारख्या तमाम निस्वार्थी मावळ्यांच्या त्यागातून हे स्वराज्य उभं राहिलं होतं. हिरोजींच्या या स्वराज्य सेवेला आणि राष्ट्रभक्तीला आमचा लाख लाख मानाचा मुजरा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की.
स भूमिं विश्वतो कृत्वा दन्तिष्ठद्दशाङ्गुलम्.
तुतारी चौघड्यांनी आसमंत भारला, तुतारी चौघड्यांनी आसमंत भारला. हे सह्याद्रीचा राजा सिंहासनी बैसला, सह्याद्रीचा राजा सिंहासनी बैसला.
स्थापुनी महाद्वारी श्री वंदिला गणेश, स्थापुनी महाद्वारी श्री वंदिला गणेश. शुभ कार्य पूर्ण व्हावे हृदयात हीच आस, शुभ कार्य पूर्ण व्हावे हृदयात हीच आस. भगवी पहाट झाली, शिवसूर्य जागला. भगवी पहाट झाली, शिवसूर्य जागला. सह्याद्रीचा राजा सिंहासनी बैसला, सह्याद्रीचा राजा सिंहासनी बैसला.
ये तो कश्मीर है, इसकी फिजा का क्या कहना. ये तो कश्मीर है, इसकी फिजा का क्या कहना. ये तो कश्मीर है, इसकी फिजा का क्या कहना. देस दुल्हन है, ये दुल्हन के तन का है गहना. तुम तुम ताना ताना तुम ताना तुम ताना ताना तुम तुम ताना ताना तुम ताना तुम ताना.
जम्मू कश्मीर में 2019 के पुलवामा अटैक के बाद सबसे बड़ा आतंकी हमला हुआ है. पहलगाम की बैसरन वैली में हुए इस हमले में आतंकियों ने 26 बेकसूर लोगों को मार डाला, जबकि आतंकियों के इस कायराना करतूत में 13 लोग जख्मी हुए हैं.
तेरी जमीन से हम सर उठा के चले, हमें हंस के विदा करना. लाल है हम तेरे, याद करना हमें, ढोल ताशे बजा करना.
जम्मू कश्मीर के पहलगाम में हुए आतंकी हमले को लेकर देश भर में खूब गुस्से का माहौल बना हुआ है. इस हमले में जान गंवाने वाले लोगों की संख्या बढ़कर 27 पहुंच गई है. उधर पाकिस्तान की तरफ से भी इस हमले को लेकर बयान आया है.
भारत पाकिस्तान बॉर्डर से बड़ी खबर. इन चार राज्यों की सीमा पाकिस्तान से लगती है, जिसके बाद अटकलें लगाई जा रही हैं कि कहीं फिर से कुछ बड़ा होने वाला है.
ओ माई तेरी मिट्टी बुलाए तो ये दुनिया छोड़ के आ जाए, तू जो आवाज लगाए तो तिरंगा ओढ़ के आ जाए. ओ माई तेरे काम नहीं आए तो फिर बेकार जवानी है, बहाए खून तेरी खातिर जितना गंगा में पानी है माँ. अगर जान जाती है तो जाए जाए रे माई, कभी तेरी आन न जाए रे. जला देंगे अपनी हम चिताएं तुझ पे ओ.